हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आण नाही. तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परम पूज्य जगी. तुळसी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. महायोग पीठे तटी भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे. समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्बोज तेजस्फुरदिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपानदेवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. अध्यत्रे जननी देवाची मस्तक माझे पायावरी, या वारकरी संतांच्या नमो जन्मभूमी जिथे जन्मले मी, नमो कर्मभूमी जिथे वाढले मी, नमो लंकापुर भूमी जिथे ज्ञान पावन जाहले मी, नमो भारत राष्ट्रभूमी जिच्यासाठी आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. प्रस्तुत सेवेकरता निवडलेला अभंग श्री शांती ब्रह्म पैठण निवासी श्री संत एकनाथ महाराज यांचा भगवंताची आवड प्रतिपादन करणारा व वारकऱ्याची अंतर्बाह्य लक्षण प्रतिपादन करणारा सुंदर असा चार चरणाचा अभंग आज आपण या सेवेकरता निवडलेला आहे. सेवेकडे वळण्यापूर्वी थोडासा परिहार देणे गरजेचे समजते. आज आपल्या पवित्र नाम पवित्र उमरद या गावामध्ये किमान 11 वर्षापासून, हे 11 वर्ष आहे ना, 10 वर्षापासून चालत आलेला हा अखंड हरिनाम सप्ताह गुरुचरित्र पारायण सोहळा या ठिकाणी तिसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्यासारख्या पामराकडे आली.
मायबाप विचार जर केला, दुरे श्रुत्वा भवदीय कीर्ती कर्णौ च तृप्तो न तु चक्षुषी मे आणि तयोर विवादम परिहरतु कामः. फार दिवसापासून या सप्ताहाची कीर्ती मी ऐकलेली होती. दुरे श्रुत्वा भवदीय कीर्ती पर कर्णौ च तृप्तो न तु चक्षुषी मे. कर्ण तर तृप्त झालेले होते कीर्ती ऐकून, पण न तु चक्षुषी मे, डोळ्याने एवढं सुंदर वातावरण मला पाहायला मिळालं नव्हतं. पण परमभाग्य तयोर विवादम परिहर्तु कामः या ठिकाणी संवाद झाला, तारीख घेण्यात आली आणि त्यानंतर तुम्हा सगळ्या मायबापांचं मला दर्शन आज झालं, त्याबद्दल कोटी कोटी धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या ठिकाणी आपले सुंदर अशा या सप्ताहाचे आयोजक नियोजक या ठिकाणी परम आदरणीय श्रद्धास्थान हरिभक्तपरायण योगानंदजी महाराज, दत्त संस्थान उमरद आणि पंचकृषीची मंडळी या ठिकाणी सुंदर प्रकारे हे नियोजन आणि या ठिकाणी मला तुम्हा सगळ्या मायबापांचं दर्शन घडावं यासाठी आपले हरिभक्तपरायण संतोष महाराज वाघ आपले सुंदर यांच्या निमित्ताने या ठिकाणी तिथे जालन्यात भेट झाली आणि त्यांनी या ठिकाणी मला बोलवलं आणि आल्याच्यानंतर तुम्हा सगळ्यांचं दर्शन झालं. या ठिकाणी हरिभक्तपरायण आमचे सुंदर गायक किशोर महाराज दिवटे हरिभक्तपरायण.
संजय महाराज.
हा, आता हे बघा, गायन तुम्ही सुंदर प्रकारचं ऐकलंय, गाय मानश्चराम्यहम आहे की नाही? हा, एक एकाहुनी बळी रे, तिथे काही पाहण्याचं काम नाही आहे. सगळ्यांसाठी एकदा टाळ्या वाजवा बरं. हा, आणि या ठिकाणी आपले मृदंगवादक सुंदर प्रकारे मृदंग मुखलेपेने करोती मधुरध्वनी. हा, एकदा थाप पडली की आपल्या कानावर मधुर आवाज ऐकू येतो, असे सुंदर प्रकारे या ठिकाणी मृदंग आचार्य हरिभक्तपरायण संजय महाराज गायकवाड.
संजय महाराज.
हां, आणि हरिभक्तपरायण मृदंगाचार्य माऊली महाराज गायकवाड, नाही
भांबरगे.
भामरे. हां, असं कधी कधी होत असतं. हां, यदा कदा सज्जनो दुर्जनो वा, कधी कधी विचार पलटते तर माणसाचं कळत नसते. आणि अनेक शब्द, एक शब्दाचे अनेक अर्थ निघत असते. हां, तर या ठिकाणी हरिभक्तपरायण आमचे आणि पलीकडचे माऊली, त्यांचंही नाव माऊलीच आहे का?
माऊली महाराज, माऊली महाराज, बस बस.
अरे जय हो. हां, तर या ठिकाणी आमचे माऊली महाराज आणि या ठिकाणी दादा आणि हरिभक्तपरायण आमचे संतोष महाराज वाघ यांच्या कार्यक्रमात या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम दिला, त्यानिमित्ताने या ठिकाणी आले. आणि माझ्यासोबत येणारे जे आपल्या पंचक्रोशीमध्ये त्यांनी औरंगाबाद जवळ आपल्या सज्जनपूर या ठिकाणी सुंदर महिला सप्ताह ज्यांनी केलेला आहे, हरिभक्त परायण योगेश महाराज शेजूळ ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि या ठिकाणी आमचे वडील अनेक पंचक्रोशीतील मंडळी आणि ज्यांनी या ठिकाणी या सप्त्याचं आयोजन केलेलं आहे ते आपले योगानंदजी महाराज. महाराजांनी संपूर्ण आयुष्य या परमार्थामध्ये घातलं आणि या ठिकाणी संस्थान हे जे उभारलेलं आहे आणि एवढं संस्थान उभारून संपूर्ण आयुष्य परमार्थात घालून एवढं सुंदर आयोजन त्यांनी हे केलेलं आहे, ज्या आयोजनामुळे तुम्हा आम्हाला सारख्यांना सुद्धा या ठिकाणी सुंदर सत्संगाची प्राप्ती होते. आणि हाच सत्संग तळागाळापर्यंत नेऊन पोचवायचा, कुठे कोपऱ्या कोपऱ्यात नेऊन पोचवायचा. कोणीही आज मोबाईल उघडला, नाव सर्च केलं की प्रत्येक महाराजांची कीर्तनं ही यूट्यूबला येतच असतात. तुम्ही घरी बसून कीर्तनं पाहू शकतात, ऐकू शकतात. मग हे जे काम करतात ते हरिभक्त परायण आमचे,
Marathi hotspot Shinde sir, Sharad Bhau Shinde,
त्यांचं नाव काय? Sharad भाऊ शिंदे. शरद भाऊ शिंदेंनी हे सगळं काम सांभाळलेलं आहे. त्यांनी या ठिकाणी आपले हरिभक्त परायण दादा, आपलं नाव काय? रोहित, मोहित.
मोहित महाराज,
हा, तो मोहित भाऊ या ठिकाणी हे कार्य करत आहेत. तर तळागाळापर्यंत कोपऱ्या कोपऱ्यातपर्यंत नेऊन पोचवण्याचं कार्य त्यांचं चालू आहे. आणि या ठिकाणी तुम्ही सगळे आलात, तुम्हा सगळ्यांच्या श्रीचरणी साष्टांग दंडवत घालून या ठिकाणी तुम्हा सगळ्यांचंच दर्शन करताना मी पांडुरंग परमात्म्याचं चिंतन करते. विठ्ठल विठ्ठल
हला
विठ्ठल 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 विठ्ठल.
हला विठ्ठल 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 हला विठ्ठल विठ्ठल.
आणि आज सगळ्यात जास्त विशेष पर्व तिथी म्हणजे आज एकादशी. एकादश्याम विशेषेण केवलम द्वय भोजनम. एकादशीला दोन वेळा भोजन करावं असं वर्णन आलंय बरं का. हां, दोन वेळा भोजन करावं. तुम्ही म्हणाल कोणी आणलं या महाराजाला, गावाच्या बाहेर काढा. एकादशीला भोजन होत नसतं. तुमचं दोन वेळा फलाहार झालाय, पण आमच्यासारख्याचा विचार जर केलाय तर एकम समयस्य भोजनम नास्ति भोजनम फलाहारम, सम्यक फलाहार.
अजून
या ठिकाणी येण्यासाठी जरा उशीर झाला, गाडीची गडबडी झाली, त्याबद्दल क्षमा प्रार्थी आहे. आणि लेट कार्यक्रम आपला सुरू झाला आणि क्षमा प्रार्थी होऊन या ठिकाणी चिंतनाला आपण सुरुवात करूया. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एकादश्याम विशेषेण केवलम द्वयभोजनम. द्वयभोजनम म्हणजे किम? द्वयभोजनम कसं काय घेणार? तर द्वयभोजनम याचा अर्थ शास्त्रकारांनी फार सुंदर वर्णन आलंय की रात्रौ जागरणम कृत्वा आणि दिवोच हरिकीर्तनम. रात्रभर हरिजागरण करावं, हरीचं चिंतन करत असताना भजन करावं आणि दिवोच हरिकीर्तनम, दिवसा कीर्तन करावं. आता तुम्ही म्हणाल दिवसा कीर्तन कसं? सकाळी या ठिकाणी गुरुचरित्राचं पारायण होतं, होतं की नाही? झोपल्यात नाही कळालं? कळतंय ना माझं बोलणं? मी तुमच्यातलीच आहे, माझी भाषा कळते का? हा तर म्हणा कमीत कमी. खाऊन आलात ना? नाही? एकदा भजन करा मग. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
दिवोच हरिकीर्तनम. दिवोच हरिकीर्तनम म्हणजे कसं काय? दिवसा कीर्तन कसं काय झालं? तर या ठिकाणी सकाळी काकडा होतो की नाही? मग काकड्यामध्ये काय भजनच होतं. मग भजन सुद्धा हे कीर्तनच आहे, कारण भज सेवायाम धातू. लघु सिद्धांत कौमुदी व्याकरणाच्या अनुसार जर विचार केला तर भज सेवायाम धातू, सेवा करणं सुद्धा कीर्तन करणंच हो. मग ती कोणती सेवा? या ठिकाणी तुम्ही श्रवण करण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात, ही सुद्धा तुमची एक सेवा झाली, म्हणजे तेही तुम्ही कीर्तनच करतात असं त्या ठिकाणी सिद्ध होतं. या ठिकाणी सुंदर वादक मृदंग वाजवतात, ती सुद्धा त्यांची सेवा आहे, म्हणजे तेही कीर्तनच करतात. गायन करणारे सुंदर गायन करतात, ती सुद्धा त्यांची सेवाच झाली. आता मी तुमच्या पुढे एवढं सगळं बोलते, ही सुद्धा माझी सेवाच आहे. म्हणजे सेवा कोणतीही असो, झाडू मारणं असो, या ठिकाणी इथे उभं राहून भगवंताची कथा गुणानुवाद सांगणं असो, कोणतीही सेवा असो, ती परमार्थामध्ये कीर्तनच मानली जाते. मी बोलत नाही, व्याकरणानुसार मी धातू म्हणून तुम्हाला प्रमाण देते की भज सेवायाम धातू, भजनाला सुद्धा सेवा म्हटलं जातं आणि त्याच सेवेला कीर्तन म्हटलं जातं. मग सकाळी जो काकडा होतो त्याला कीर्तनच म्हटलं जातं. नंतर गुरुचरित्र पारायण होतं. तुमच्याकडे होतंय ना? किती जणी बसलात? नाही बसलात? कोणीच नाही बसलं? 42 जण बसलात. उद्यापासून अधिक संख्येने बसण्याचा प्रयत्न करा, कारण गुरुचरित्र पारायण म्हणजे फार महान चरित्र आहे.
मायबाप, देवहूतीचं चरित्र या ठिकाणी सुंदर कपिल देवहूतीचं चरित्र श्रीमद भागवत महापुराणामध्ये येते. त्या देवहूती मातेला 9 कन्या प्राप्त झाल्या होत्या. किती? 9 कन्या. त्यातली एक कन्या होती, तिचं नाव होतं अनुसया. आणि त्या अत्रि आणि अनुसयाच्याच गर्भातून त्यांच्याच घरी त्या ठिकाणी श्री दत्त महाराजांचं अवतरीकरण त्या ठिकाणी झालं. म्हणून गुरुचरित्र पारायण सोहळा तुम्ही अधिकाधिक संख्येने या ठिकाणी बसत जा. आणि त्यातही पुढे मात्र गुरुचरित्रानंतर काय होतं? पुन्हा प्रवचन. प्रवचनाला की संध्याकाळी हरिपाठ. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. मग हरिपाठ करणं सुद्धा एक प्रकारे कीर्तनच आहे. आणि रात्री हे जे कीर्तन केलं जातं, आता हे बघा, सगळ्यांच्या मनामध्ये एकच कल्पना दडलेली असते कीर्तन म्हटलं की काय, सुंदर प्रकारचा मंडप असावा, भव्य दिव्य, मोठ्या संख्येने उपस्थिती तुम्हा सगळ्यांची असावी, सुंदर गायक, सुंदर वादक, मग कीर्तनकाराने भले काही सांगू द्या, आहे की नाही, त्याला म्हणतात कीर्तन. आपल्या सगळ्यांची कल्पना हीच झालेली आहे. पण मायबाप लक्षात घ्या, कीर्तन म्हणजे एक मनोरंजन नव्हे, एक मन रमवण्याचं साधन नव्हे, एक कुठला तरी काहीतरी विवाद जोडून एक प्रकारे मन रमवायचं, हसवायचं म्हणजे कीर्तन नव्हे. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. बसले असताना आमचं अंग तर हरिरूप झालंच पाहिजे, पण तुमचं हरिमय झालं पाहिजे, याला म्हणतात कीर्तन. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सुंदर या ठिकाणी भव्य दिव्य नियोजन आहे, कारण वजनदार मंडळी या ठिकाणी सगळे आहेत, आहे की नाही? कशामुळे वजनदार? हा, कारण पैशाशिवाय काही चालतच नाही मायबाप. मी नाही बोलत, शास्त्राचं प्रमाण देते तुम्हाला. सर्वे गुणा कांचन माश्रयंती यस्यास्त वित्तस्य नरकुलीन स पंडित स श्रुतवान गुणज्ञः स एव वक्ता स च दर्शनीय सर्वे गुणा कांचनमाश्रयंती. जर कलियुगामध्ये सगळे गुण जर कशात सांगितलेले आहेत ना, तर ते कशात सांगितले? कांचन, वित्त, धन याच्यामध्ये सांगितलेले. कारण का? यस्यास्ते वित्तस्य नर कुलीन. एखादा मनुष्य जरी कुलवान नसला, जरी ब्राह्मण नसू दे, क्षत्रिय नसू दे, पण त्याच्याकडे जर धन जास्त असणार आहे, कृपा करून हे पाणी वाटपचं काम तुम्ही आधी करायला पाहिजे होतं. आणि खरं सांगू, कीर्तनामध्ये पाणी ठेवतच नका जात. हा, मी याचंही तुम्हाला प्रमाण देते. मी प्रमाणाशिवाय तुम्हाला बोलणार. एकदा भजन करा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
तुम्ही सगळे प्या, तुम्हाला मी मनाई करत नाही. तुम्हाला नाही कळालं? नाही कळालं त्याबद्दल धन्यवाद. नाही कळालं खरंच? हा, कळतंय ना? मग एकदा भजन करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
याचं प्रमाण असं, कीर्तनकारासमोर पाण्याची बाटली जोपर्यंत कीर्तन होत नाही तोपर्यंत ठेवत जाऊ नका. कारण का ही गद्दी कशाची आहे आपण पहिले लक्षात घ्या. व्यास गद्दी, नारदीय गद्दी. या ठिकाणी जो वक्ता आहे तो स्वयं वक्ता त्यावेळेस राहत नाही. ज्या गद्दीच्या खाली उतरल्याच्या नंतर तुम्ही त्याला पाणी पाजा, गुळ खाऊ घाला, काही खाऊ घाला, पण जोपर्यंत गद्दीवर आहे तोपर्यंत खाऊ घालू नका आणि पिऊही घालू नका. कारण का प्रमाण देते मायबाप शास्त्राचं वर्णन आहे, साहित्यामध्ये याचं वर्णन आहे. अवधौ विदौ वधुमुखे फणिनाम निवासे क्षारक्षया पतिमृते विषमे नृनाशः. एक वेळास विद्वानांची सभा भरली होती. विद्वानांची, माझी भाषा कळती ना? एक वेळेस विद्वानांची सभा भरलेली होती आणि त्यामध्ये प्रश्न असा निर्माण झालेला होता सगळ्यांच्या मनामध्ये की अमृत कुठे आहे? तर त्यावेळेस एका विद्वानाने सांगितलं, अवधौ विदौ वधुमुखे फणिनाम निवासे, अवधौ चंद्रमामध्ये अमृत आहे. दुसऱ्या विद्वानाने तर्क वितर्क करून उत्तर शोधलं, अरे महाराज, जर चंद्रमामध्ये जर अमृत राहिलं असतं तर चंद्रमा हा क्षय झाला नसता, अपूर्ण राहिला नसता. तो काय होतो, पूर्ण होतो आणि पुन्हा अपूर्ण होत होत चंद्रकोर त्याची होत असते. मग जर त्याच्यामध्ये जर अमृत आहे तर तो अपूर्णही झाला नसता आणि दुसरी गोष्ट त्याला दाग राहिला नसता, मग त्याच्यामध्येही अमृत नाही. म्हणले विदौ वधुमुखे फणिनाम निवासे. दुसरी गोष्ट सांगितली ते म्हणजे वधुमुखे, स्त्रीच्या ओठामध्ये अमृत आहे. तिसऱ्याने सांगितलं नाही नाही, स्त्रीच्या ओठामध्ये अमृत नाहीये. म्हणले त्याचं कारण असं आहे, जर स्त्रीच्या ओठात अमृत राहिलं असतं तर पतीची मृत्यू झाली नसती, म्हणून स्त्रीच्या ओठामध्येही अमृत नाहीये. तिसरं सांगितलं फणिनाम निवासे, सापाच्या फणीमध्ये अमृत आहे. एका विद्वानाने तर्क वितर्क करून सांगितलं, अरे कस काय तुम्ही म्हणता सापाच्या फणीमध्ये अमृत आहे? जर सापाच्या फणीत अमृत राहिलं असतं आणि एखाद्या जीवाला जर दंश केलं असतं तर तो व्यक्ती मेला असता की अमर राहिला असता? अमर राहिला असता. म्हणून त्याच्यामध्येही अमृत नाही. कारण साप काय करतो, दंश केल्यानंतर त्या जीवामध्ये विषाचं परिवर्तन होत असतं, म्हणून सर्पामध्ये सुद्धा अमृत नाही. मग क्षारक्षया पतिमृते विषमे नृनाशः. ती चौथ्याने सांगितलं की समुद्रामध्ये अमृत आहे. काय सांगितलं? समुद्रातून मंथन केल्याच्या नंतर अमृत तिथून प्रगट झालं होतं, म्हणून अमृत कुठे? समुद्रामध्ये आहे. एकाने सांगितलं नाही बाबा, समुद्रात अमृत नाही. जर समुद्रामध्ये अमृत राहिलं असतं तर समुद्र खारा लागला नसता, गोड लागला असता. आणि जरी त्याच्यातून अमृत निघालं तर ती भगवंताची, अच्युत भगवंताची कृपा म्हणून त्याच्यातून अमृत निघालं. म्हणून ही ही गोष्ट खरी आहे की समुद्रामध्ये अमृत आहे. मग त्या ठिकाणी सगळ्या विद्वानांनी विचार केला की बाबा अमृत आहे तरी कुठे?
तर कंठे सुधा विसते वै विबुधा वदंती भगवत जनानाम. कुठे आहे? तर सगळ्या विद्वानांचा तर्क वितर्क झाल्याच्या नंतर उत्तर असं प्राप्त झालं की अमृत हे फक्त भक्ताच्या कंठामध्ये आहे. जो भक्त भगवंताच्या कथेचं गुणानुवाद लीलेचं ज्यावेळेस वर्णन करतो ना, तर त्या भक्ताच्या कंठामध्ये असं अमृत आहे, त्यावेळेस मात्र हे सिद्ध झालं. एकदा भजन करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल. माफी मागून बोलते, माझा बोलण्याचा अधिकार नाही, पण याच गद्दीवर उभं राहिल्याच्या नंतर कोणत्याही वक्त्याने खाऊ पिऊ नये, कारण भक्ताच्या कंठामध्ये अमृत आहे आणि त्यांनी जर या ठिकाणी खाल्लं पिल्लं तर ही गोष्ट मात्र असिद्ध होईल, सिद्ध होणार नाही. मग शास्त्रकार खोटं बोलतात का? म्हणून माफ करा, माझं कोणाचंही मन दुखवण्याचा प्रयत्न मी करत नाही, हा उद्देश माझा नाही. पण इथे मात्र पाणी आणि गूळ ठेवत जाऊ नका, कारण तुम्ही आम्ही सगळ्यांनी ही जी सवय लावली ना, ही तुम्ही आम्ही लावलेली आहे. कीर्तनकार स्वतः पाणी मागत नाही, म्हणून ठेवत जाऊ नका. एकदा भजन करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
म्हणून मायबाप एकादशां विशेषेण केवलम द्वय भोजनम. द्वय भोजनमचा अर्थ काय आहे? तर रात्रौ जागरणम कृत्वा दिवोच हरिकीर्तनम. रात्रभर हरिजागरण करावं आणि दिवसा मात्र हरिकीर्तन करावं. मग हे कीर्तन, कीर्त कीर्ती आनन, आनन म्हणजे मुख. कीर्तन या शब्दाचा अर्थ काय होतो? आनन म्हणजे मुख. मुखाद्वारे भगवंताच्या लीलेचं, संतांच्या चरित्राचं, भगवंताच्या गुणाचं, भगवंताच्या स्वरूपाचं, रूपाचं वर्णन व्हावा, त्याला कीर्तन म्हणत असतात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मायबाप, आज ज्यांचा अभंग आज आपण या सेवेकरता निवडलेला आहे त्यांचा जर विचार करून गेलो तर श्री संत एकनाथ राय शांती ब्रह्मजन्म पदवी प्राप्त झाली. आणि असे श्री संत एकनाथ महाराज, खूप लोकांनी या महात्म्याला त्रास दिला मायबाप, संतांना खूप छळ केला, पण आपलं जे ध्येय आहे, आपली ज्या ठिकाणी आपल्याला पोचायचं आहे ती जागा मात्र त्यांनी सोडली नाही. एका युवकाने मायबाप 108 वेळा श्री संतांच्या या अंगावर तो थुंकला, तरीही त्याला माफ केलं आणि भाव कसा निर्माण केला की बाबा तू माझ्या अंगावर 108 वेळा थुंकलास ना, म्हणून आज मला गंगेचं स्नान एकाच दिवसामध्ये 108 वेळा झाला, म्हणून तुलाही तुझ्या चरणी कोटी कोटी दंडवत. मायबाप, श्री संतांचं असे विचार आहेत, अशी भावना आहेत, म्हणून अशा श्री संतांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री संतांचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत.
यौवन अंगावरी थुंकला आणि प्रसाद देऊनी मुक्त केला.
प्रसाद देऊनी मुक्त केला.
त्या यौवनाला सुद्धा काहीही न बोलता, काहीही वाईट शब्द न वापरता त्याला काय सांगितलं बाबा की तू माझ्यावर कृपा केली की एका दिवसामध्ये मला 108 वेळा गंगेचं स्नान झालं. अशी किती वेळ लागला असता, 108 दिवस मला उगाच वाया घालावे लागले असते, पण एका दिवसात तुझ्या या थुंकल्यामुळे मला 108 वेळा स्नान झालं ना, म्हणून कोटी कोटी दंडवत. अशा या श्री संतांची जी महिमा आहे ना ती मात्र वाऱ्यासारखी पसरू लागली मायबाप. आणि अशाच या संतांच्या घरी साक्षात भगवंत जो विश्वाचा मालक आहे, ज्याच्या सत्तेशिवाय वृक्षाचं पान हलत नाही, वृक्षाचे पान हले ज्याची सत्ता राहिली अहंता मग कोठे, ज्याच्या सत्तेशिवाय वृक्षाचं पान हलत नाही असा कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम नियुक्त असणारा पांडुरंग परमात्मा त्याने 36 वर्ष श्रीनाथ बाबांच्या घरी चाकरी करावी मायबाप. 12 वर्ष चंदन घासलं, 12 वर्ष धुणं धुतलं आणि 12 वर्ष कावडीने पाणी भरलं.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.